कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्यातील नगरपरिषद निवडणुकांचं वारं आता वेगानं वाहू लागलंय. यातच खेड नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदावरून भाजपात अंतर्गत संघर्ष उफाळल्याची चिन्ह दिसू लागली आहेत. भाजप नेते आणि माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी सोशल मीडियावर एक स्टेटस शेअर करत आपली पत्नी वैभवी खेडेकर यांना भावी नगराध्यक्ष म्हणून घोषित केलंय. या स्टेटसमुळे खेडच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. खेड नगरपरिषदेचे नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित आहे. या पार्श्वभूमीवर निर्धार विकासाचा, संकल्प विजयाचा अशा आशयाचं वैभवी खेडेकर यांच्या फोटोसहित स्टेटस सध्या व्हायरल होत आहे. मात्र महायुतीमधील जागा वाटप अजूनही अधिकृतपणे जाहीर झालेलं नाही. त्याआधीच खेडेकर यांनी हा दावा केल्यानं शिंदे गट आणि भाजप यांच्यात खेडमध्ये थेट लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी यापूर्वी मनसेमध्ये असताना शिवसेनेच्या शिंदे गटाला वर्चस्वाला आव्हान दिलं होतं. अनेक वर्ष त्यांनी रामदास आणि yogesh kadam अनेक वर्ष त्यांनी ramdas kadam आणि yogesh kadam यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला सत्तेपासून दूर ठेवलं होतं. आता भाजपात प्रवेश केल्यानंतर खेडेकर यांनी खेडमध्ये भाजपचा झेंडा फडकवण्याचा निर्धार केला. यामुळे महायुतीसमोर जागा वाटपाचा आणि अंतर्गत समन्वयाचा मोठा पेच निर्माण झालाय. खेडमध्ये भाजप आणि शिंदे गट एकमेकांसमोर उभे ठाकणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.